मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद उत्सव देशात सर्वत्र मोठ्या उत्सवात साजरा होत आहे. असाच उत्सव अमरावती शहरात सुद्धा ईद ए मिलाद उत्सव निमित्त अनेक चौकामध्ये मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. मुस्लिम बहुल परिसरात चांदणी चौक, लालखडी आदी परिसरातून जल्लोषात जुलूस काढण्यात आला. यामध्ये हजारो मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला. तर राहुल नगर बिच्चू टेकडी परिसरातील छोट्या मस्जिद जवळ मुस्लिम बांधवांनी फराळाचे वाटप केले. यावेळी चिमुकल्या मुलांनी सुद्धा नवीन कपडे परिधान करून सर्वांना शुभेच्छा दिल्या.
इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त ईद ए मिलाद म्हणून हा उत्सव संपूर्ण जगात मोठ्या उत्सवात मुस्लिम बांधव साजरा करीत असतात. इस्लाम धर्मात ईद ए मिलाद हा उत्सव सर्वात महत्त्वाचा आणि मोठा उत्सव समजला जातो. अशा उत्सव अमरावती शहरात हजारो लाखो मुस्लिम बांधवांनी मोठ्या आनंदात आणि जल्लोषात साजरा केला. अमरावती शहरातील पठाण चौक, चांदणी चौक, लालखडी, गुलिस्ता नगर आदी परिसरात एकच आनंद दिसून आला. चांदणी चौक, इतवारा बाजार परिसरातून जल्लोषात ईद ए मिलाद उनबी जुलूस मोठ्या उत्साहाने काढण्यात आला. सकाळपासून जागोजागी मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु वसल्लम नबी यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मुस्लिम बांधवांनी नवीन कपडे परिधान करून एकमेकांना ईदेच्या शुभेच्छा दिल्या, तर अनेक युवकांनी हाती ध्वज घेऊन ईद ए मिलाद हा उत्सव सलोख्याने साजरा केला. असाच आनंद राहुल नगर बिच्छू टेकडी परिसरात दिसून आला. छोट्या मस्जिद परिसरात मुस्लिम युवकांनी फराळ वाटप केले. अशात अनेकांनी फराळाचा लाभ घेतला. येथील परिसरात हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. परिसरात ध्वज पथकाने सजविला होता. लहान बच्चे कंपनीने सुद्धा उत्सव आनंद साजरा केला. यावेळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा, गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद हा उत्सव सुद्धा शांततेत पार पडावा, समाजात एकता आणि अखंडता कायम राहावी या उद्देशाने शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावला.